New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
आगामी महापालिका निवडणुकीत महायुती विरोधात संघटितपणे लढा देणे आणि त्यासाठी एकाच चिन्हावर निवडणूक लढण्याचा निर्णय महाविकास आघाडीने घेतला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज येथील काँग्रेस कमिटीत महाविकास आघाडीची पहिलीच बैठक झाली. यावेळी एकमताने हा निर्णय घेण्यात आला. राज्यातील दोनशे सत्तावीस नगरपालिका, अठ्ठावीस महापालिकांसह सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका प्रलंबित आहेत. याबाबतच्या दाखल झालेल्या याचिकांचा विचार करून उच्च न्यायालयाने सप्टेंबरपर्यंत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेश दिलेत. त्यामुळे आता निवडणुकीसाठी इच्छुकांनी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. या पार्श्वभूमीवर इचलकरंजीतील महाविकास आघाडीतील घटक पक्षाच्या प्रमुखांचीही आज काँग्रेस कमिटीत पहिली बैठक झाली. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष संजय कांबळे, उबाठा शिवसेनेचे शहराध्यक्ष सयाजी चव्हाण, भरमा कांबळे, बाबासाहेब कोतवाल, शिवाजी भोसले, इस्माईल समडोळे, रणजित जाधव यांच्यासह प्रमुखांनी आपली मतं मांडली. प्रदेश काँग्रेसचे सचिव शशांक बावचकर यांनी महाविकास आघाडी आतापर्यंत सत्तेच्या लालसेपोटी नव्हे तर सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी सदैव कार्यरत आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीत जनतेने साथ दिली आहे. त्यामुळे आता महापालिका निवडणुकीला एकसंघपणे सामोरं जाऊया. त्यासाठी आपणच गावचे राजे असल्याच्या आविर्भावात मिरवणाऱ्या नेत्यांना लगाम घालण्यासाठी जनतेचे आणि स्थानिक प्रश्न घेऊन सर्वांनी कामाला लागण्याचे आवाहन केलं. राहुल खंजिरे यांनी निवडणूक कधीही जाहीर होऊ शकते, त्यामुळे आपली त्याला सामोरे जाण्याची तयारी हवी. लढाई करण्याची मानसिकता केल्याशिवाय यश मिळणार नाही. त्यामुळे आत्तापासूनच तयारीला लागण्याचे आवाहन केलं. माजी आमदार राजीव आवळे यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या स्थानिक मुद्द्यावर होत असतात. त्यामुळे लोकसभा विधानसभा निवडणुकीत सत्ताधाऱ्यांनी जनतेला दिलेल्या आश्वासनांची पूर्तता केली नसल्याने जनतेची कशी फसवणूक होत आहे यासह स्थानिक मुद्दे घेऊन जनतेसमोर जाण्याचे आवाहन केलं. सागर चाळके यांनी सर्व विरोधक एकत्र येऊन एकाच चिन्हावर निवडणूक लढण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्यामुळे आपापल्या भागात चाचपणी करून कोण निवडणूक लढू शकतो, निवडून येण्याची क्षमता कोणामध्ये आहे याचा सारासार विचार करून निवडणुकीला संघटितपणे सामोरे जाण्याची तयारी करण्याचे आवाहन केलं. मदन कारंडे यांनी अपयशाने खचून न जाता जिद्दीने आणि संघटितपणे काम करूया, त्यातून नक्कीच परिवर्तन घडेल असा विश्वास व्यक्त केला. चर्चेअंती महापालिका निवडणुकीस संघटितपणे लढा देण्याचा आणि त्यासाठी एकाच चिन्हावर ही निवडणूक लढण्यावर एकमत झाले. बैठकीस प्रकाश मोरबाळे, राजवर्धन नाईक, मलकारी लवटे, प्रमोद खुडे, युवराज शिंगाडे, अभिजित रवंदे, नागेश शेजाळे, रसूल नवाब, बिस्मिला गैबान यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षाचे प्रतिनिधी उपस्थित होते.